माझं गाव माझं शहर.
परंडा तालुक्यातील राजकीय घडामोडी. प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष आप्पासाहेब तरटे यांना मागील 2 दिवसापूर्वी जिल्हाध्यक्ष यांनी पत्र काढून पदावरून काढले होते. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकारी यांच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष, सोलापूर जिल्ह्यातील सहसंपर्क प्रमुख, इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कायम प्रहार जनशक्ती तालुकाध्यक्षपदी आप्पासाहेब तरटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे, असे जिल्हाध्यक्ष वर्षद शिंदे यांनी सांगितले.
धाराशिव जिल्हा प्रमुख प्रहार संघटना. परवा जे आमचे तालुका प्रमुख आहेत आप्पासाहेब तरटे यांची पदावरून पक्षश्रेष्ठीने आदेश दिल्यानंतर त्यांना पदावरून काढण्यात आले होते. परत पक्षाशी चर्चा करून त्यांना कायम तालुका अध्यक्ष म्हणून काम करण्याचे सांगितले आहे. तरी इतर पक्षातील कोणीही आमच्या दोघांमध्ये गैरसमज पसरू नये आणि फेसबुकवर, व्हॉट्सअपवर जी बातम्या आहेत ती टाकू नये. त्यांना तसं केलं तर त्यांची पदावर हकालपट्टी करण्यात येईल.